आठ हा अंक तुमच्या जन्मतारखेमध्ये असेल, तुमचा भाग्यांक असेल, मुलांक असेल किंवा मोबाईल नंबरमध्ये कुठेही जरी आठ अंक असेल तरीसुद्धा तुम्हाला आयुष्यात प्रत्येक गोष्टीला विलंब होतो. जॉब, व्यवसाय, विवाह अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याला उशीर झालेला तुम्हाला दिसून येतो आणि त्यावेळेस अगदी आपण थकून जातो, कंटाळा येतो, काय हा माझ्याच बाबतीत का असं घडतं, माझ्याच आयुष्यात उशीर का होतो, माझी कामं वेळेवर का होत नाही, असे प्रश्न आपण स्वतःलाच विचारतो आणि मग आपल्याला समजत नाही की हे असं का होतं. पण ह्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे आठ हा अंक शनी महाराजांचा आहे आणि शनी महाराज म्हणजे मंदगती ग्रह आहे. शनी महाराजांना सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी साधारणपणे साडे एकोणतीस वर्ष लागतात. एका राशीमध्ये शनी महाराज अडीच वर्ष असतात. मग या पद्धतीनं एका राशीमध्ये अडीच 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 या पद्धतीनं साडेसाती तिथं तयार होते. म्हणजेच बघा काय की शनी महाराज हा विलंब करण्याचा ग्रह आहे आणि शनी महाराजांचा आठ हा अंक जर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये असेल, तुमच्या जन्मतारखेमध्ये असेल तर तिथे तुम्हाला उशीर झालेला दिसून येतो. जन्मतारखेतला हा अंक टाळू शकत नाही आपण, परंतु मोबाईल नंबरमध्ये तुम्ही आठ हा अंक नाही घेतला तर जास्त बरं होईल.